नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग ठेवून कमीत कमी वेळामध्ये अस्तरचा ब्लाऊज कसं कटिंग करायचं ते बघणार आहोत. आणि त्याचबरोबर जे आपलं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग आहे ते प्रत्येक पॅटर्न कसा कुठे ॲडजस्ट करायचा अस्तरवर ते पण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला आपण जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर चला आपण सुरुवात करूया. तर तेव्हा हे आपलं अस्तर आहे आणि हा आपला ब्लाऊज पीस आहे बघा. तर आपण अस्तरवर आधी पेपर पॅटर्न ठेवणार आहोत. कसा प्रकारे बघा आपण ॲडजस्ट करून घेणार आहोत प्रत्येक पॅटर्न. तर बघा हे आपलं पेपर कटिंग आहे. तर लॉंग स्लीवचं हे पेपर कटिंग आहे बघा, त्यामुळे मी इथे 1 मीटर अस्तर घेतलेलं आहे. तर बघा ही आपली अस्तरची बंद बाजू आहे, या साईडने आपली अस्तरची ही बंद बाजू आहे. तर बघा अशा पद्धतीने आहे पॅटर्न अगदी तंतोतंत व्यवस्थित ह्या बंद बाजूकडून ठेवून घ्यायचं आहे. जर आपलं पॅटर्न इकडे तिकडे होत असेल तर बघा सरकू नये म्हणून आपण अशा टाचण्या लावून घ्यायच्या आहे, त्यामुळे आपलं पॅटर्न अजिबात सरकत नाही आहे. बघा हा बॅक पार्ट इथे आपण ठेवलेला आहे या साईडने बंद बाजूने. तर बघा आता हे हा फ्रंट पार्ट आहे कटोरीचा. तर बघा कोणता भाग कुठे ॲडजस्ट होईल तशा पद्धतीने आपण ॲडजस्ट करणार आहोत. बघा कटोरीचं हे बघा योगपट्टी या साईडला इथे ठेवायची आहे, अशा पद्धतीने ठेवायची. त्यामुळे इथे जे पट्ट्या निघतील ते आपल्याला पाठीमागे कमरेच्या साईडने होतात. लॉंग स्लीव्ज असल्यामुळे बघा हे पॅटर्न मी इथे ठेवून घेतलेलं आहे. तर बघा इथे आपण हे पॅटर्न असे ठेवून घेतलेले आहेत बघा. तर लॉंग स्लीव्ज असल्यामुळे बघा हे बाहीचा पॅटर्न मी इथे अशा पद्धतीने ठेवलेला आहे बघा, पाहू शकता तुम्ही. आणि इथे जे आहे बघा तिथे आपण तुम्ही पाहू शकता या भागामध्ये आपण कटोरी ॲडजस्ट करणार. तर कटोरी कशा पद्धतीने ठेवायची पहा. तर ही सरळ बाजू आहे बघा आपल्या आहे अस्तरची आणि ही आडवी बाजू आहे बघा. आणि हे जे आहे हे क्रॉस बघा, हे क्रॉस आहे, तर क्रॉसवर आपल्याला आपली कटोरी हे ठेवायची आहे. बघा अशा पद्धतीने जो आपला सेंटर असतो बघा, हे आपला जो टक्स हे आहे टक्स पॉईंटचे हे क्रॉस असे सरळ, तर असं तिरकसमध्ये हे आपली कटोरी ठेवायची आहे. कटोरी अशा पद्धतीने जर ठेवली तर अगदी कटोरी ब्लाऊज शिवल्यानंतर अगदी व्यवस्थित बसते. तर तुम्ही पाहू शकता पूर्ण 1 मीटर कपड्यामध्ये आपण लॉंग स्लीव्ज आहे, जवळजवळ 9 ते 10 इंचाची ही स्लीव्ज आहे, 9-9.5 इंचाची स्लीव्ज आहे. तर 1 मीटरमध्ये आपण अगदी व्यवस्थित बसवलेली आहे, तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत. अशा पद्धतीने पिना लावल्यामुळे मार्किंग पण करायची गरज नाही, तुम्ही मार्किंग पण करू शकता किंवा डायरेक्ट आता पिना लावल्यामुळे आपण असंच कटिंग करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता आपण जसं आहे तसं पॅटर्न ठेवून आपलं हे अस्तर कटिंग करून घेतले आहे. आणि जे मी पॅटर्न कटोरी ब्लाऊजचं पॅटर्न तयार करत असते त्यामध्ये अजिबात अस्तर ठेवल्यावर वाढवावं लागत नाही, जसं आहे तसं ठेवून मार्किंग करून तुम्ही कटिंग करू शकता. तर चला इथे आपलं अस्तर कटिंग करून झालेलं आहे. आता हे अस्तर ठेवून आपण ब्लाऊज पीसवर ठेवणार आहोत आणि ब्लाऊज पीस कटिंग करून घेणार आहोत. तर त्याआधी बघा मी सर्व हे अस्तरवर मार्किंग करून घेतलेलं आहे, ज्याच्यामुळे काय होतं तर स्टिच करताना कमीत कमी वेळामध्ये आपला हा ब्लाऊज शिवून होतो. तर याचा पण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर चला आपण आता ब्लाऊज पीस कट करून घेऊया.
तर अशा पद्धतीने बघा बंद बाजूकडूनच हे आपलं बॅक पार्ट ठेवायचं आहे. तर आपला 80 सेंटीमीटरच हा ब्लाऊज पीस आहे, परंतु ब्लाऊजचा हा आडवी जी रुंदी असते ती जास्त असते, त्यामुळे लाँग स्लीव्ज पण त्यामध्ये ॲडजस्ट होऊ शकते. तर तुम्ही पाहू शकता इथे कशा पद्धतीने आपण ब्लाऊज पीस ॲडजस्ट केलेला आहे. पहा, कटोरी वन पार्ट अशा पद्धतीने सर्व ब्लाऊज पीस आपण अस्तर ठेवून घेतलेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. तर स्लीव्ज बघा इथे एका साईडने आपल्याला कमी पडलेले आहे, तर तिथे आपण जॉईंट देणार आहोत, तेवढं आपण जॉईंट द्यायचं आहे. अशा प्रकारे इथे बघा असं आपण जॉईंट देणार आहोत. तर अशा प्रकारे आपण अगदी कमी वेळामध्ये बघा अस्तरचा ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.